माझ्या पतीला फाशी देऊन मारलेले, बोट मोडलेले आणि जबरदस्तीने सहीचा घेतले, पण माझ्या नवऱ्याने त्याच्यावर सही केलेली नाही. मी हा लढा कमीत कमी 1979 पासून माझा नवरा वेडा झालेला तेव्हापासून करते. मनुष्यबळ नाही माझ्या पाठीमागं, करणार कोणी नाही आहे. माझं मनोरुग्ण आहे, दोन मुलं आहेत, तर दोन मुलांना त्यांनी अशी धमकी दिलेली आहे, दोन कोंबडे सदा लंगडे कुठं मारून टाकील तर पत्ता लागू देणार नाही.
जागतिक महिला दिन आहे. पूर्ण देशभरामध्ये, राज्यभरामध्ये महिला दिन जो आहे उत्साहात साजरा केला जात आहे. शासनाकडून जर पाहिलं तर महिला चांगल्या कामगिरी केल्याबद्दल महिलांचा सन्मान देखील करण्यात येत आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयासमोर आज जागतिक महिला दिन आहे आणि याच्या दिवशी सुद्धा या एक महिला जी आहे या ठिकाणी उपोषण करत आहे. मला न्याय मिळावा या मागणीसाठी एक उपोषण करत आहे. गेल्या 14 दिवसापासून उपोषण सुरू आहे. आपण जर पाहिलं तर या इकडे बघू शकता आपण, हे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि याच कार्यालयासमोर या महिलेचं गेल्या 14 तारखेपासून उपोषण सुरू आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर वरती कोणताच फक्त या झाडाचा एकमेव एक या झाडाचाच मंडप तिने बनवलेला आहे आणि मागे पाहिलं तर एका मागणीचं हे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आपण या सध्या या बाईच्या मागण्या ज्या आहेत या ठिकाणी लावण्यात आलेल्या मालकीच्या ताब्यामध्ये गट क्रमांक असे नेमकं एकंदरीत हे सगळं मजकूर याच्यावरती लिहिण्यात आलेलं आहे. नेमकी महिला कोण आहे? मीराबाई आप्पासाहेब जाधव या महिलेचं नाव आहे. राहणार कचनेर म्हणजे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील आहे. मात्र आपण या ठिकाणी जर पाहिलं सध्या तर ही महिला या विविध मागणी घेऊन या ठिकाणी बसलेली आहेत. नेमकं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की काय नेमकं मागणी आहे. तर सर्वप्रथम तुमचं काय नाव आहे?
माझं नाव मीराबाई बाप्पासाहेब जाधव.
तुम्हाला माहित आहे का आज जागतिक महिला दिन आहे?
नाही, आत्ता आपण सांगितलं म्हणून माहिती मिळाली.
बरोबर आहे. आज तुम्हाला महिला दिनाच्या तर सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा आहे. पण काय आजचा दिवस एवढा महत्वाचा आहे, आज देखील तुम्ही उपोषणाला बसलेत, काय मागणी काय नेमकं तुमची?
कचनेरून मी इथं आलेले आहे. माझी कचनेरला जमीन आहे. माझे पती हे मनोरुग्ण झालेले, वेडे झालेले आहेत आणि वेड्याच्या भरामध्ये त्यांनी माझ्या पतीला फाशी देऊन मारलेले, बोट मोडलेले आणि जबरदस्तीने सहीचा घेतले, पण माझ्या नवऱ्याने त्याच्यावर सही केलेली नाही. आणि ज्या टायमाला त्यांनी बनावट खरेदी केलं त्याचं नंबर 2436 आहे, 14/480 बाबासाहेब आंबेडकर जयंती असते त्या दिवशी ते 11/480ला साक्षीदार सह्या करतात, 14/480ला खरेदी खत दाखवतात. एक वर्ष तेच राहतात, त्याच दिवशी त्यांचे फेरे लागले जाते. आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती होत नाही. आणि मी माझ्या अधिकाराकरता बसले की कारण की मी कुठल्याही प्रकारची ही जमीन विकलेली गेलेली नाही, का मी एक गुंठासुद्धा विकला नाही, का माझ्या नवऱ्याने विकलेला नाही, काही नाही. आणि हा गट समायिक नाही का वाटणीने आलेला नाही.
हा सासऱ्यांनी स्वतः करून दिलेले सासऱ्याच्या हाताने, कोणी कोणाच्या बांधावर यायचं नाही असं करून ठेवल्याच्या नंतर बी हे पोलीस पाटील माझा सावत्र भाया नामे आबासाहेब काशीनाथराव जाधव हा 10 गावचा पोलीस पाटील होता. त्यांनी दबाव आणला लोकांवर आणि लोकांवर दबाव आणून एक वर्ष भगवान रूपचंद जाधव, तर भगवान रूपचंद जाधव नाही आहे, तो भगवान रूपा जाधव हा बंजारा समाजाचा आहे आणि हे त्याचा मित्र आहे कोणाचा, आबासाहेब काशीनाथ जाधवचा. एक वर्ष त्याच्या नावाने ठेवतो, पुन्हा 1854 6/4/81ला स्वतःच्या नावाने तेवढ्याच पैशामध्ये जमीन करून घेतो. आम्हाला कुठल्या प्रकारची नोटीस नाही किंवा आम्हाला कुठल्या प्रकारची त्याची माहितीसुद्धा नाही, कारण की त्या काळामध्ये बायांना बाहेर निघू देत नव्हते आणि सगळा कारभार त्यांच्याच हातात होता.
म्हणजे तुम्ही हा जो आता एकंदरीत हा लढा जो आहे हा तुम्ही किती वर्षापासून करताय आणि सध्या जमीन तुमच्या ताब्यात आहे का?
हो, मी हा लढा कमीत कमी 1979 पासून माझा नवरा वेडा झालेला तेव्हापासून करते आणि त्या दवाखान्यात आणून त्यांचा विलाज 1/1/81 डॉक्टर तर 1/1/80 ते 1/1/81 डॉक्टर लुकमानी जैन यांच्याकडे केला. त्याच्यानंतर 6/4/81ला ह्या स्वतःचे ते आमच्या मालकाला फाशी देऊन मारतात, बोट मोडतात, ती 14/4/80चं खरेदी खत बनावट करून घेतात. त्या टायमाला त्यांनी डोक्यात मार लावल्याच्या रक्ताच्या चिरकांड्या वर गेलेल्या, फाशीला लावलं, फाशी कोणी सोडली नाही, तिराईत माणसांनी येऊन फाशी सोडली. परंतु त्या टायमाला आम्हाला तक्रार द्यायचं, कारण की तो पोलीस पाटील होता आणि पोलीस लोक त्यांचं सगळं ऐकत होतं, आमचं कोणी ऐकत नव्हतं.
बरोबर, मग तुमचं कोणी ऐकत नव्हतं, बरोबर आहे. पण मग मला सांगा, वरती काहीच नाही, झाडच आहे फक्त, मग रात्री वगैरे तुम्ही झोपता का?
हो, रात्रीचं मी इथंच झोपते, कारण की माझ्यावर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय असा झाला की माझं मनुष्यबळ नाही माझ्या पाठीमागं, करणार कोणी नाही आहे. माझं मनोरुग्ण आहे, 2 मुलं आहेत, तर 2 मुलांना त्यांनी अशी धमकी दिलेली आहे, 2 कोंबडे सदा लंगडे कुठं मारून टाकील तर पत्ता लागू देणार नाही. त्यांनी
धमकी पण देत आहेत. पण एकीकडे पाहिलं तुम्ही तर दुसरीकडे जर पाहिलं तर मंडप टाकलेले आहे, मोठे मोठे मंडप आहे आणि त्या ठिकाणी ते उपोषण सुरू आहे. तुमच्याकडे काहीच नाही, फक्त ते बॅनर लावलं तुम्ही. आता तुम्हाला असं वाटलं नाही की मोठं पण बॅनर लावा म्हणून?
मोठा पण बॅनर लावा, पण माझ्याकडे मनुष्यबळ नाही, पैसे नाही.
बरं, आता जे तुम्ही त्या फोटोमध्ये दिसतायत, काय पोलीसवाले दिसतात, काय अधिकारी सुद्धा दिसतात, नेमकं हे काय झालं होतं?
नेमकं हे काय झालं की ज्या टायमाला यांनी सातबारे बनावट तयार केले आणि ते लक्षात आल्याच्या नंतर हे मी हायकोर्टामध्ये दाद मागवली, हे मला त्यांनी रेकॉर्ड मिळू दिलेलं नाही. त्यांनी त्या काळामध्ये मला रेकॉर्ड मिळू दिलं नाही. मी चकरा मारल्या रेकॉर्ड पाहण्याकरता जेव्हा मला माहिती मिळते तेव्हा, परंतु त्यांनी तहसीलदार आले, तहसीलदारांनी म्हणा कलेक्टरकडे जा, कलेक्टरने त्यांनी म्हणा याच्याकडे जा, आणि चकरा मारू मारू परेशानी. आणि त्या टायमाला यांनी काय त्या गाड्या घोड्या नव्हत्या, पायी पळावं लागत होतं. आणि तलाट्यांनी सुद्धा आम्हाला रेकॉर्ड मिळू दिलं नाही का कुठल्या प्रकारच्या नोटीस दिल्या नाही आणि नाही.
मग मला सांगा आता तुमची आता मुख्य मागणी काय आहे? काही चर्चा वगैरे झाली का तुमची यासोबत?
चर्चा वगैरे काही नाही, त्यांनी फक्त सांगितलं की त्यांनी बनावट खरेदी करतो. मी म्हणलं त्यांनी शासनाची दिशाभूल केलेली आहे आणि मला मी लेटर घेऊन आले होते ते इथं, की हे लेटर वाचा आणि कोर्टात दावा दाखल करा. तर मी म्हणलं मी विकलेलीच नाही, तुम्ही कोर्टात दावा कशाला दाखल?
बरोबर, म्हणजे विकली जमीन विकलीच नाही म्हणून. पण आता मला सांगा, तुमची आता शासनाकडे मागणी काय आहे सध्या?
माझी मागणी अशी आहे की माझ्या नावावर जे सातबारा होता त्याच्यावर त्यांनी वारसानी फेर घेतलेले त्या ह्या आबासाहेबच्या मुलांनी आणि मुलींनी, तर ते फेर त्यांनी कॅन्सल करावा आणि माझ्या वारसाचा फेर लावून द्यावा.
तुमच्या वारसावरती ते फेर करण्यात यावा. नक्कीच आपण जर पाहिलं तर खूप ही मोठी, कारण की पूर्ण आयुष्य जे आहे ह्या फक्त कोर्ट कचेरीमध्ये लढण्यामध्ये या महिलेचं गेल्याचं दिसत आहे. मात्र गेल्या 14 तारखेपासून ही महिला जी आहे ते छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेली आहे. कुठे ताडपत्री नाही, काही नाही, खाली एक चादर आहे, या झोपण्यासाठी एक चादर आहे, पिशवी आहे, ह्याच एवढं घेऊन ही महिला जी आहेत गेल्या काही दिवस उपोषण या ठिकाणी बसलेली आहे. मात्र प्रशासनाकडून कोणतीही सध्या दखल घेतल्या जात नाही आहे. आपण जर पाहिलं तर गावामध्ये तीच परिस्थिती आहे, सध्या शासनाच्या दरबारी येऊन सुद्धा ही तीच परिस्थिती सध्या या महिलेला आहे. नेमकं या आज जागतिक महिला दिन आहे, या महिला दिनी तरी या महिलेला न्याय मिळेल का हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.